मित्रांनो, महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. राज्यात प्रचंड पूरस्थिती निर्माण झालेली आहे. राज्यातले जवळजवळ 30 जिल्हे हे पुराच्या पाण्यानं वेढलेले आणि संपूर्ण शेती, जवळजवळ 50 ते 60% शेती ही पाण्याखाली गेलेली आहे आणि राज्यात प्रचंड प्रमाणात पिकांचं नुकसान झालेलं आहे. आकडेवारीसुद्धा त्याची राज्य सरकार जाहीर करू शकत नाही, कारण त्यांच्या समजण्यापलीकडं, त्यांचे कर्मचारीसुद्धा त्याची गणना करू शकत नाही. इतका प्रचंड पूर गेल्या 20-22 दिवसापासून महाराष्ट्रात आहे. गेल्या मागच्या एका व्हिडिओत आपण पंजाब आणि महाराष्ट्राच्या मराठवाड्याच्या विशेष करून पुराबद्दल एक व्हिडिओ बनवलेला होता. पंजाबचा कसा पुराच्या परिस्थितीत मदतीचा पॅटर्न होता आणि महाराष्ट्रात कसा पॅटर्न आहे त्याच्याबद्दल आपण व्हिडिओ बनवलेला होता. परंतु त्याच्यानंतर जे होऊ नये ती गोष्ट झाली महाराष्ट्रात. जो पूर मराठवाड्यात होता त्याची व्याप्ती आता वाढून खानदेश, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा या पुराची परिस्थिती पुन्हा निर्माण झाली. मराठवाड्यात तर अशी परिस्थिती झाली की पूर्वीचे पंचनामे म्हणजे ते पंचनामेच वाहून गेले असं समजा तुम्ही. पूर्वीचेच पंचनामेची परिस्थिती म्हणजे पंचनामे चालूच होती. सरकार तर 8-8 दिवस पंचनाम्याला 10-10 दिवस लावतं, तेच पंचनामे बाकी असताना पुन्हा प्रचंड प्रमाणात पूर आला, प्रचंड पाऊस झाला आणि शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. मग अशी परिस्थिती असताना तथाकथित स्वतःला देवाभाऊ म्हणून घेणारे देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री बेजबाबदार आणि एकदम म्हणजे त्यांच्याबद्दल कुठलेही शब्द अपुरे आहेत असं म्हटलं तरी चालेल. त्यांना कुठलंही राज्याचं देणं घेणं नाही, कारण चुकीच्या पद्धतीने ते राज्याच्या पदावर बसलेले, त्यांची कुठलीही लोकप्रियता नसताना ते राज्याच्या मुख्यमंत्री पदावर बसलेले. अशा परिस्थितीत म्हणजे एवढा प्रचंड पूर असताना राज्यात त्यांचे पालकमंत्री, मंत्री, आमदार हे ग्राउंडवर पाहिजे होते, परंतु ग्राउंडवर यांचा पत्ता नाही. देवेंद्र फडणवीस राज्यात पूर असताना नाशिकमध्ये कुंभमेळ्याची मीटिंग करीत आहे आणि तिथं कुंभमेळ्यासाठी त्यांनी 5,000 कोटी रुपये जाहीर केलेले काल. हजारो कोटी रुपये तर त्या कुंभमेळ्यासाठीच तुम्ही खर्च करणार आहात, पण काल पण त्यांनी 5,000 कोटी रुपयाची घोषणा केली. राज्य पाण्यात बुडालेलं असताना त्यांना मात्र त्या शाही स्नानाची, त्या उत्तर भारतातून येणाऱ्या नंग्या पुंग्या साधूंची काळजी पडलेली, परंतु इथं इथला वारकरी, इथला शेतकरी पाण्यात बुडालेला असताना त्याच्याकडे ढुंकूनही बघायला देवेंद्र फडणवीस तयार नाहीये. आज काहीतरी त्यांनी, आज मंगळवारी कॅबिनेट मीटिंग असते, त्या मीटिंगमध्ये थातूर मातूर घोषणा फक्त त्यांनी केलेली आहे आणि ती घोषणा किती आहे मी तुम्हाला सांगणार आहे. एकदम लाज वाटणारी घोषणा आहे. निर्लज्ज मुख्यमंत्री, लाज वाटते का तुम्हाला अशी घोषणा करायला? अहो, पंजाबसारखं छोटं राज्य, ज्या राज्याने म्हणजे पंजाबला केंद्राचा सहारा नसताना सुद्धा केंद्राने पंजाबच्या राज्य सरकारची GST थकवलेली असताना, GSTचा पैसा परतावा त्यांना न दिलेला असताना सुद्धा पंजाबच्या सरकारने, भगवंत मान ह्या मुख्यमंत्र्याने अक्षरशः एकरी 20,000 रुपये, एकरी 20,000 रुपये तर मुळातच कमी आहे पंजाबच्या शेतकऱ्यांसाठी किंवा कुठल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी सुद्धा. वास्तविक महाराष्ट्रात एकरी 50,000 जाहीर व्हायला पाहिजे, परंतु पंजाबच्या मुख्यमंत्र्याने एकरी 20,000 रुपये शेतकऱ्यांना मदत म्हणून जाहीर केले. परंतु आपले निर्लज्ज आणि बेजबाबदार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, आपलं राज्य हे पंजाबपेक्षाही प्रगत आहे, आपली अर्थव्यवस्था मोठी असताना फक्त राजा उदार झाला आणि हाती भोपळा दिला तशा म्हणीप्रमाणे देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातल्या शेतकऱ्यांना फक्त एकरी 3,000 रुपये किंवा 3400 रुपये एवढी मदत जाहीर केलेली आहे. पंजाबचे 20,000 कुठं एकरी आणि महाराष्ट्राचे एकरी 3,500 रुपये कुठं? अहो, लाज वाटली पाहिजे देवेंद्र फडणवीस तुम्हाला. स्वतःला देवेंद्र देवाभाऊ म्हणून घेता. करोडो रुपये तुम्ही स्वतःचं ब्रँडिंग करण्यासाठी उधळले काळ्या पैशातून, परंतु इथं शेतकऱ्याला पैसे द्यायची वेळ आली तर तुम्ही हात आखडता घेतला. हे पैसे तुमच्या बापाचे नाही, वास्तविक अजित पवारच्या बापाचे नाही, एकनाथ शिंदेच्या बापाचे नाही, देवेंद्र फडणवीसच्या बापाचे नाही, हे आमचेच पैसे फक्त तुम्हाला वाढफी म्हणून तिथं ठेवलंय. परंतु तिथं सुद्धा तुम्ही आमच्या शेतकऱ्यांना किंवा राज्यातल्या जनतेला तोंडाला पानं पुसण्याचं काम केलेलं आहे. आणि केंद्र सरकार डबल इंजिन, डबल इंजिनचा असा डांगोरा तुम्ही पिटीत असता, छाती पिटण्याशिवाय तुम्ही वेगळं काही करीत नाही. केंद्र सरकार आता नरेंद्र मोदी झोपले का, लकवा झाला, लकवा झाला का त्यांना? फक्त आता बिहारमध्ये निवडणूक आहे तर फक्त बिहारमध्ये चक्रा चालू आहे त्यांच्या. इकडं महाराष्ट्र पाण्यात बुडाला, तिकडं पंजाब पाण्यात बुडालेला असताना सुद्धा ते महाशय पंजाबमध्ये गेलेले नव्हते. ठीक आहे, पंजाबमध्ये तुमचं सरकार नाही आहे, आम आदमीचं सरकार होतं, परंतु निदान इथं तरी तुमच्याच पक्षाचं सरकार असताना नरेंद्र मोदी मात्र इथल्या पुराकडे ढुंकून बघायला तयार नाही आहे. मदत तर केलीच नाही, परंतु पूर बघायला सुद्धा आले नाही. अहो, येऊ नका, तुमच्यासारखी पनवती येऊन त्या पुरात आणखी वाढ होईल, त्याच्यापेक्षा तुम्ही मदत जाहीर करणं आवश्यक होतं किंवा मोठ्या प्रमाणात निधी देऊन शेतकऱ्याला उभं करणं ही तुमची जबाबदारी होती. परंतु तुम्ही 3,500 रुपये देऊन शेतकऱ्याची चेष्टा केलेली आहे आणि तुमचा कोतेपणा, तुमचा निर्लज्जपणा तुम्ही पुन्हा पुन्हा दाखवतात, तो आज पण पुन्हा तुम्ही दाखवून दिलेला आहे. स्वतःसाठी मात्र 20 लाख रुपयाच्या बेडवर तुम्ही झोपता राज्यातल्या आमच्या पैशातून, तुम्ही देवेंद्र फडणवीस, हा स्क्रीनवर शेतकऱ्यांनो, मित्रांनो, तुम्ही हा फोटो बघा, यांनी टेंडर काढलेलं आहे. देवेंद्र फडणवीस यांना झोपण्यासाठी 20 लाख रुपयाचा बेड, डबल बेड, मोठा बेड, झोपता आलं पाहिजे, चांगलं लोळता आलं पाहिजे यांना, म्हणून 20 लाखाचा बेड घेतला आमच्या पैशातून. आणि आम्हाला मात्र शेतकऱ्याची एकरी 50,000पेक्षा जास्त नुकसान झालेलं असताना मात्र शेतकऱ्याला 3500 रुपये तुम्ही फेकून मारता. निर्लज्ज मुख्यमंत्री आणि निर्लज्ज उपमुख्यमंत्री दोन्ही पण, एकनाथ शिंदे, अजित पवार.